नमस्कार मित्रांनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता ५वी ह्या वर्गातील मराठी विषयाचा पाठ क्रमांक 16 मी नदी बोलते याचा अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, याआधी मी आपल्या चॅनलवर नदीचे गाणे ही कविता अपलोड केलेली आहे. त्याच कवितेच्या आधारावर नदी आपलं आत्मकथन ह्या पाठामध्ये करत आहे. तर ह्या पाठामध्ये आपल्याला काय पाहायचं आहे, तर नदीचा जन्म कुठे होतो, त्याचबरोबर नदी आपल्याला कशी उपयोगी पडते, त्याचबरोबर नदीच्या पाण्याचा उपयोग आपण कशा कशासाठी करतो हे देखील आजच्या पाठामध्ये आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि जाता जाता नदी आपल्याला कुठला संदेश देते हे देखील आज आपण समजून घेणार आहोत. म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती मी इयत्ता ५वी ह्या वर्गाचे मराठी विषयाचे व्हिडिओ अपलोड करतच असते, पण त्याचबरोबर काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देखील इयत्ता ५वी ह्या वर्गामध्ये घेतल्या जातात. तर त्याचे व्याकरणाचे व्हिडिओ म्हणजेच मराठी व्याकरणावर काही प्रश्न विचारले जातात, त्याचे व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आणि अजूनपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसेल तर ते व्याकरणाचे व्हिडिओ देखील तुम्ही पाहायचे आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला मित्रांनो, पाहूया मी नदी बोलते. आता नदी आपल्याबरोबर काय बोलत आहे, ती आपली व्यथा कशी मांडत आहे ते आज आपण पाहणार आहोत. आणि आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करायचं देखील आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हे पहिलं चित्र दिसत आहे. तर ह्या चित्रामध्ये काय दिसतंय? डोंगर दिसत आहे, दऱ्या दिसत आहे, त्याचबरोबर टेकड्या दिसत आहे, झाडं दिसत आहे आणि पाणी वाहताना दिसत आहे. तर पहिल्या परिच्छेदामध्ये म्हणजेच पॅराग्राफमध्ये नदी आपल्याबरोबर काय बोलत आहे तर वाचूया. मी आहे नदी, माझा जन्म पर्वतावर होतो. मला अनेक ओढे येऊन भेटतात. त्या ओढ्यामुळे मी मोठी होत जाते. इतर नद्याही मला येऊन मिळतात. तर इथे नदी आपल्याला काय सांगते की मी कोण आहे? नदी आहे. माझा जन्म पर्वतावर होतो. नदीचा जन्म कुठे होतो? पर्वतावर. आता पर्वत याचा अर्थ काय की डोंगर, माउंटेन. तर नदीचा जन्म कुठे होत असतो? पर्वतावर. बघा, तुम्हाला इथे ह्या चित्रामध्ये मोठे मोठे डोंगर दिसत आहेत, पर्वत दिसत आहे आणि ह्या पर्वतांवरनं ती काय होत असते? कोसळत असते. कशाच्या रूपात? धबधब्याच्या रूपामध्ये. जेव्हा पाऊस पडतो डोंगरावर असेल किंवा ज्यावेळेस पावसाळा सुरू होतो त्यावेळेस पाऊस पडतो आणि पावसाचं पाणी ह्या डोंगरांवर काय होतं? साचतं आणि मग ते कुठे येत असतं? उंचावरनं खाली सपाट भागाकडे ते येत वाहत असतं. मग असं उंचावरनं ही नदी काय होत असते? कोसळत असते. म्हणजे तिचं पाणी पडत असतं आणि मग जिथे सपाट जागा असेल तिथे ती काय करत असते, आपलं वाहण्याचं काम करत असते. म्हणून नदी म्हणते की माझा जन्म कुठे होतो? पर्वतावर होतो. मला अनेक ओढे येऊन भेटतात. आता ओढे, ओढे याचा अर्थ नाले किंवा छोटे छोटे ओहोळ. तर मला कोण येऊन भेटतात? ओढे येऊन भेटतात. त्या ओढ्यांमुळे मी मोठी होत जाते. आणि ही नदी जेव्हा अशी वाहत येते तर त्यावेळेस तिला अनेक प्रकारचे कोण येऊन मिळतात? ओढे, नाले येऊन भेटतात. त्यामुळे ती काय होत असते? मोठी होते. मला ओढ्यांबरोबर इतर नद्याही मला येऊन मिळतात. आणि नदी म्हणते की हे ओढे जेव्हा मला येऊन भेटतात त्याच वेळेस इतर नद्या देखील काय होतात? मला येऊन भेटतात. मग मी काय होत असते? मोठी होत राहते, मी वाहतच असते. असं आपल्याला पहिल्या कडव्यामध्ये नदी सांगते की नदीचा जन्म कुठे होतो आणि नदीला कोण कोण भेटतं हे आजच्या पहिल्या पॅरेग्राफमध्ये आपण पाहिलेलं आहे. आता पाहूया पुढे नदी काय म्हणते ते. त्याआधी हे चित्र पहा. आता या चित्रात काय दिसतंय तुम्हाला? इथे धरण दिसत आहे, धरणाचे दरवाजे उघडलेले आहेत ते दिसत आहे, शेतातलं चित्र दिसत आहे, त्याचबरोबर हे इंडस्ट्री आहे म्हणजेच कारखाना आहे आणि इथे काय दिसत आहे? पाणी भरलेलं दिसत आहे हांड्यामध्ये. तर पाहूया इथे नदी आपल्याला काय सांगते ते. माणसे धरण बांधून मला अडवतात, माझ्या पाण्यावर वीज तयार करतात, त्या विजेवर कारखाने चालवतात, शेतातील पंप चालवतात, पिण्यासाठी पाण्याचा वापर करतात. आता नदी म्हणते की मला लोक कसे अडवतात? आता अडवणे याचा अर्थ काय की थांबवणे. तर मला माणसं धरण बांधून अडवतात. आता धरण याचा अर्थ डॅम. तर बघा मित्रांनो, तुम्हाला ह्या चित्रामध्ये दिसत आहे हे मोठं धरण आहे आणि ह्या धरणामध्ये काय केलं जातं? पावसाचं पाणी साठवलं जातं आणि जेव्हा केव्हा आपल्याला पाण्याची गरज असेल तर त्यावेळेस हे धरणाचे दरवाजे काय होतात? उघडतात आणि मग हा पाण्याचा विसर्ग होत असतो. म्हणजे हे साठवलेलं जे पाणी आहे तर ह्या दारातून म्हणजे दरवाजातून काय होतं? बाहेर येतं आणि मग जिथे जिथे नदी असेल, नदीचा प्रवाह असेल तिथे तिथे ते पाणी काय होत जातं? पुढे पुढे वाहत जातं. आणि मग नदी म्हणते की माझ्या पाण्यावर वीज तयार करतात. तर नदीच्या पाण्यावर काय तयार केली जाते? तर वीज म्हणजेच इलेक्ट्रिसिटी तयार केली जाते. जे की आपण घरामध्ये बल्ब वगैरे लावतो, टीव्ही लावतो, फ्रीज चालू करतो, कशावर चालू होतं? ते विजेवर होतं, इलेक्ट्रिकवर होतं. तर ती इलेक्ट्रिसिटी कुठून मिळत असते आपल्याला? ह्या पाण्यातून मिळत असते. म्हणजे पाण्यावरती ती वीज तयार केली जाते. त्या विजेवर कारखाने चालतात आणि त्या विजेवर काय काय चालतं? तर कारखाने, कारखाने म्हणजेच फॅक्टरी चालते. शेतातील पंप चालतात. पंप याचा अर्थ मोटर, पाण्याची जी काही मोटर आहे तर ती पण कशावर चालते? विजेवर चालते. बघा इथे तुम्हाला शेत दिसत आहे.
आणि ह्या शेतामध्ये काय चालू आहे? ही मोटर चालू आहे. पण ही मोटर चालू होण्यासाठी आपल्याला काय कशाची गरज असते? विजेची गरज असते. आणि मग ही मोटर जेव्हा चालू होते तर त्यातून काय मिळत असतं आपल्याला? पाणी मिळत असतं. तर मग शेतामधील जे पंप असतात ते देखील कशावर चालतात? तर विजेवर चालतात. पिण्यासाठी पाण्याचा वापर करतात. आणि लोक ह्या नदीच्या पाण्याचा वापर कशासाठी करत असतात? पिण्यासाठी वापर करत असतात. आपण जे काही घरामध्ये पाणी पितो तर हे पाणी कुठून मिळत असतं आपल्याला? नदी नाल्यातून मिळत असतं. आणि हे नदी नाल्यात पाणी कुठून येतं? तर जेव्हा पावसाचं पाणी पडतं तर ते पावसाचं पाणी जमिनीमध्ये मुरतं आणि जमिनीमधून मुरलं की आपण बोरिंग असेल किंवा विहीर असेल तर त्यातून आपल्याला पाणी मिळत असतं. त्याचबरोबर नदीला जे काही पावसाचं पाणी येतं तर ते पाणी देखील काय केलं जातं? साठवलं जातं. आणि मग ते साठवलेलं पाणी आपल्याला घरापर्यंत नळाच्या माध्यमातून येत असतं. म्हणजेच आपल्याला ह्या पॅराग्राफमधून नदीचं पाणी आपण कशा पद्धतीने वापर करतो, त्याचबरोबर नदीच्या पाण्यावर काय काय तयार केलं जातं, म्हणजे एकूणच काय तर नदीच्या पाण्याचा उपयोग लोक कशा कशासाठी करतात हे आजच्या पॅराग्राफमध्ये आपल्याला समजलेलं आहे. आता पाहूया पुढे. बघा, तुम्हाला तिसऱ्या चित्रात काय दिसत आहे? मोठमोठाले डोंगर दिसत आहे आणि ह्या डोंगरांवरनं काय कोसळत आहे? धबधबा कोसळताना दिसत आहे. तर नदी म्हणते, मी उड्या मारते, धावते, उंच कड्यावरून वेगाने कोसळते, धबधब्याच्या रूपाने पर्वतावरून खाली कोसळते. तर नदी काय म्हणते की मी उंच उड्या मारते, म्हणजे हे जे डोंगर दिसत आहे तुम्हाला, तर ह्या डोंगरांचे ज्या काही कडा आहेत, कडा याचा अर्थ किनार, काठ, तर ह्या काठांवरनं मी काय करत असते? उंच कड्यावरनं कोसळते. कोसळते म्हणजे पाणी, माझं पाणी काय होत असतं? खाली येत असतं. कशाच्या रूपामध्ये? तर धबधब्याच्या रूपाने पर्वतावरून खाली येते. आणि ह्या डोंगरांवरनं मी उंचावरून काय करत असते? खाली धबधब्याच्या रूपामध्ये कोसळत असते. आणि जिथे खोलगट भाग असेल तर त्या भागावर मी खाली खाली वाहत येते आणि मग एका सपाट मैदानी भागामध्ये काय करत असते? मी माझा पाण्याचा प्रवाह पुढे पुढे घेऊन जाते. असं आपल्याला ह्या तिसऱ्या पॅराग्राफमधून नदीने सांगितलेलं आहे. आता पाहूया चौथा पॅराग्राफ. आता मी जेव्हा उंचावरनं खाली कोसळते तर खाली कोसळल्यानंतर मी एका सपाट भागाकडे काय करत असते? माझा प्रवाह पुढे नेत असते. मग इथे तुम्हाला चित्रामध्ये दिसतंय की नदीचं पाणी काय होत आहे? पुढे पुढे वाहताना दिसत आहे आणि आजूबाजूचं ज्या डोंगरदऱ्या आहेत त्या देखील आपल्याला दिसत आहे. तर पहा, पर्वत उतारावरून मी सपाट मैदानी भागात येते. आता माझा वेग कमी झालेला असतो. माझ्या दोन्ही किनाऱ्यावरील परिसर मी हिरवागार करते. माझ्यामुळे शेतकरी शेतात भरपूर धान्य पिकवतात. पण मला एका गोष्टीची खंत आहे. मी सगळ्यांच्या उपयोगी पडते, तरीही माणसे माझ्या प्रवाहात सांडपाणी सोडतात, कचरा टाकतात, मला प्रदूषित करतात. तर इथे ह्या पॅराग्राफमध्ये नदी काय करत आहे, आपली खंत व्यक्त करत आहे. म्हणजे तिला दुःख झालेलं आहे, काळजी लागून राहिलेली आहे की मी लोकांच्या इतकी उपयोगी पडते तरी देखील लोक माझ्याशी असं का वागतात, असं ती आपल्याला काय करत आहे, प्रश्न विचारत आहे, आपली खंत व्यक्त करत आहे. तर पाहूया, पर्वत उतारावरनं मी जेव्हा उंचावरनं खाली कोसळते तर कुठे येते मी, सपाट मैदानी भागामध्ये येते. म्हणजेच आता आपण मगाशी चित्र पाहिलं की उंचावरनं काय होता, धबधबा खाली कोसळत होता आणि मग तो कुठे आलेला आहे, सपाट भागामध्ये. म्हणजे जो सपाट भाग आहे जमिनीचा त्या भागामध्ये ते पाणी काय होत आहे, पुढे पुढे वाहत आहे. आणि मग उंचावरनं जेव्हा कोसळतं पाणी त्यावेळेस तिचा वेग कसा असतो, एकदम जोरात असतो. पण तो जेव्हा खाली हे धबधब्याचं पाणी जेव्हा सपाट भागामध्ये येतं तर त्यावेळेस त्याचा वेग काय झालेला असतो, थोडा कमी झालेला असतो. आता वेग याचा अर्थ गती, माझी गती काय झालेली आहे आता, कमी झालेली आहे. माझ्या दोन्ही किनाऱ्यावरील परिसर मी हिरवागार करते. तर नदी म्हणते की मी जेव्हा पुढे वाहत जाते तर वाहत असताना माझे जे दोघं किनार आहे, काठ आहेत, तर ते काय करते मी, हिरवेगार करते. म्हणजेच हे तुम्हाला नदीचं काठ दिसत आहे ना किनार, तर ह्या किनाऱ्यावर जे काही शेती आहे किंवा झाडं झुडपं आहे तर ते काय करत असते मी, हिरवेगार ठेवण्याचं काम करत असते. कारण हे पाणी कोणाला मिळत असतं, ह्या शेतातल्या किंवा ह्या झाडांना मिळत असतं आणि मग त्यामुळे काय होतात, झाडं झुडपं हिरवीगार होतात. माझ्यामुळे शेतकरी शेतात भरपूर धान्य पिकवतात. आणि मग नदी म्हणते की माझ्या पाण्यावर लोक काय करत असतात, शेती करतात आणि शेतामध्ये जे काही पिकं लावलेली असतात तर त्या पिकांना देखील मी काय होत असते, उपयोगी पडत असते आणि त्यामुळे धान्य देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असतं आणि लोक माझ्या पाण्यावर काय पिकवतात, धान्य, म्हणजे शेतामध्ये पिकं घेत असतात. पण मला एका गोष्टीची खंत आहे आणि मला एका गोष्टीची काळजी लागून राहिलेली आहे. मी सगळ्यांच्या उपयोगी पडते. आणि नदी म्हणते की मी सगळ्यांनाच मदत करत असते, सगळ्यांना उपयोगी पडत असते, तरी देखील लोक काय करतात, तरीही माणसे माझ्या प्रवाहात सांडपाणी सोडतात. आता सांडपाणी याचा अर्थ काय, जे वेस्टेज मटेरियल आहे, गटारीचं पाणी आहे, घाण पाणी आहे, तर ते कुठे टाकतात लोक, नदीमध्ये सोडून देतात. तर बघा मित्रांनो, तुमच्या गावामध्ये देखील, गावामध्ये असेल किंवा तुम्ही ज्या भागामध्ये राहतात त्या भागाजवळून जर एखादी नदी वाहताना तुम्हाला दिसली तर त्या नदीमध्ये बघा लोक काय करतात, हे नदीच्या काठावरती कारखाने बांधतात आणि कारखान्याचे जे काही घाण पाणी आहे, गटारीचं पाणी आहे, तर ते काय करतात, ह्या नदीमध्ये सोडून देतात आणि हे नदीचं पाणी काय होतं, दूषित होतं. आणि मग सांडपाणी तर सोडतातच, त्याचबरोबर लोक काय करतात, कचरा देखील टाकतात आणि गावातला जो काही साठलेला कचरा आहे तर तो देखील कुठे टाकतात लोक, ह्या नदीच्या पाण्यामध्ये टाकतात. त्यामुळे नदी काय होते, प्रदूषित होते आणि मला प्रदूषित करतात आणि प्रदूषित म्हणजे घाणेरडं करून टाकतात नदीला. आणि हे घाणेरडं पाणी जेव्हा आपण पितो तर त्यामुळे काय होत असतं, लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात. तर आपण असं करायचं नाही. नदी ही आपल्याला उपयोगी आहे आणि ती स्वच्छ ठेवली पाहिजे, ही मानवाची जबाबदारी आहे. पण आजकाल लोक काय करतात, दिवाळी असेल किंवा गणपती विसर्जन असेल, देव्या बसलेल्या असतील, तर त्यावेळेस जे काही फुलं वगैरे असतात सुकलेले, तर ते सुकलेले फुलं म्हणजेच निर्माल्य कुठे टाकतात, ह्या नदीच्या पाण्यामध्ये टाकतात. आणि ते जेव्हा टाकतात तर ते काय होऊन जातं, पाण्यामध्ये कुजून जातं आणि ते पाणी काय होतं, दूषित होतं. त्याचबरोबर लोक कचरा टाकतात, मेलेले पदार्थ, सॉरी, जनावरं जे मेलेले असतात तर ते सुद्धा काय करतात, नदीमध्ये फेकून देतात. तर असं करायचं नाही, नदीचं पाणी दूषित करायचं नाही. आणि जर ते नदीचं पाणी दूषित केलं तर आपल्यालाच काय होतात, वेगवेगळे आजार होतात. म्हणून आपल्याला काळजी घ्यायची आहे की नदीचं पाणी दूषित होणार नाही. म्हणून नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान, नमामी गंगे ह्यासारखी योजना राबवलेल्या आहेत आणि त्यामध्ये ज्या काही नद्या खराब झालेल्या आहेत तर त्या नद्या स्वच्छ करण्याचं काम नरेंद्र मोदी आणि त्यांच्या टीमने केलेलं आहे. आणि आज देखील स्वच्छ नद्यांचं रूप पाहायला आपल्याला मिळत आहे आणि म्हणून आपण मोठ्या प्रमाणामध्ये रोगमुक्त झालेलो आहोत. आणि आपण देखील आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या काही नद्या असतील तर तिथे कचरा टाकायचा नाही आणि कोणी टाकत असेल तर त्यांना नदीचं महत्व म्हणजेच त्या पाण्याचं महत्व आपण लोकांना समजून सांगायचं आहे, जेणेकरून लोक तिथे पुन्हा कचरा टाकणार नाहीत. तर आपल्याला इथे ह्या ह्या परिच्छेदामध्ये नदीने आपली व्यथा मांडलेली आहे हे आपण पाहिलेलं आहे. तर पाहूया पुढचा पॅरेग्राफ. आता नदी काय करते, वाहतच येते, पुढे पुढे ती काय करत असते, वाहत राहते. ज्यावेळेस लोक कचरा टाकतात, घाण टाकतात, तरी पण ती म्हणत नाही की माझ्यामध्ये कचरा टाकू नका, घाण टाकू नका, तरी पण ती काय करत असते, वाहण्याचं काम करत असते. बघा इथे तुम्हाला इथे नदी काय करताना दिसत आहे, तिचा पाण्याचा प्रवाह पुढे पुढे घेऊन येताना दिसत आहे. तर पाहूया, माणसाच्या वस्त्या, छोटी गावे, शहरे यांच्या जवळून वाहत जाताना मी जास्तच प्रदूषित होते. तरीही मी पुढे पुढे जातच राहते. मी कुठेही थांबत नाही. थांबला तो संपला असेच मी सगळ्यांना सांगत असते. शेवटी मी सागराला जाऊन मिळते आणि नदी म्हणून माझा प्रवास थांबतो.
तर ह्या पॅराग्राफमध्ये नदी आपल्याला काय सांगते की मी कुठून कुठून वाहते, माणसांच्या वस्त्या, छोटी गावे, शहरे यांच्या जवळून वाहत असताना मी जास्तच प्रदूषित होते. आता इथे नदी म्हणते की मी ज्यावेळेस वस्त्या असतील, छोट्या छोट्या वाड्या असतील, छोटी गावं असतील किंवा मोठमोठाली शहरे असतील, तर त्यांच्या जवळून मी काय होत असते, वाहत जाते आणि त्यावेळेस जास्तच काय होते, प्रदूषित होते, म्हणजेच घाणेरडी. का बरं घाणेरडी होते की ह्या गावांमध्ये, शहरांमधले जे काही कचरा आहे, तर हा कचरा लोक कुठे टाकतात, माझ्या पाण्यामध्ये टाकतात आणि जे काही सांडपाणी आहे तर ते सांडपाणी देखील काय करतात, माझ्या प्रवाहामध्ये सोडून देतात. त्याच्यामुळे मी काय होते, प्रदूषित होते, घाणेरडी होते. तरीही मी पुढे पुढे जात राहते, तरी पण मी काय करत असते, माझं वाहण्याचं काम सरळ करत असते, मी थांबत नाही. मी लोकांना एकच सांगते, मी कुठेही थांबत नाही, थांबला तो संपला असे मी सगळ्यांना सांगते. आता थांबला तो संपला याचा अर्थ काय, की आपण सतत काय केलं पाहिजे, वाहत राहिलं पाहिजे, कुठेही थांबलं नाही पाहिजे. म्हणजे सतत आपण कार्य करीत राहायला हवं. जो कोणी थांबेल किंवा आळशीपणा करेल तर त्याची प्रगती होणार नाही, म्हणजेच त्याला लवकर लवकर सक्सेस मिळणार नाही. नदी जशी सतत वाहण्याचं काम करत असते तसं आपण पण काय करायला पाहिजे, आपल्या कामामध्ये स्वतःला झोकून घेतलं पाहिजे, वाहून घेतलं पाहिजे, तरच आपली प्रगती काय होणार आहे, प्रगती होणार आहे. आणि जर आपण थांबलो तर आपला तिथे प्रगती काय होणार आहे, थांबून जाणार आहे. जसं की आपण नदी नाल्यांमध्ये खूप कचरा टाकला तर तो कचरा काय होतो, पुढे पुढे वाहत जातो आणि कुठेतरी एका किनाऱ्याला तो काय होऊन जातो, थांबून जातो आणि पुढे परत ती नदी वाहत वाहत जाते. काय होते, पुढे स्वच्छ होऊन जाते, म्हणजे कचरा तो बाजूला निघून जातो आणि मग ते नदीचं पाणी पुन्हा ती काय करते, स्वतः स्वच्छ करते आणि पुढे पुढे वाहण्याचं काम करते. ती तिचं काम कधीही थांबवत नाही. आणि शेवटी मी सागराला जाऊन मिळते. आणि मग शेवटी नदीचा प्रवास कुठे थांबतो, तर सागराजवळ, म्हणजे समुद्राला मी जाऊन मिळते आणि नदी म्हणून माझा प्रवास काय होतो, थांबतो. प्रवास म्हणजे काय, की माझी तिथे जर्नी काय होऊन जाते, स्टॉप होते. म्हणजे मी सुरुवातीला कशी असते, नदी असते, म्हणजे माझं रूप छोटं असतं, पण मी जेव्हा सागराला जाऊन मिळते तर सागर कसा असतो, एकदम अथांग असतो, मोठा असतो. तर ह्या अथांग सागराला मी जाऊन जेव्हा मिळते त्यावेळेस माझं नदी म्हणून कार्य काय होतं, थांबतं आणि मग मी एकरूप त्या समुद्राबरोबर होऊन जाते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण काय पाहिलं, तर नदी आपल्याला कशा पद्धतीने तिचं पाणी देत असते, आपण त्या पाण्याचा उपयोग कशा पद्धतीने करत असतो, नदीच्या पाण्यावर आपण वीज तयार करत असतो, त्याचबरोबर नदीचा जन्म कसा होतो हे देखील आजच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे. आणि शेवटी नदी काय म्हणते की थांबला तो संपला असं ती संदेश आपल्याला देत असते. तर हे आजच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या पाठावर काही शब्दार्थ आलेले आहेत, तर ते शब्दार्थ आता आपण पाहणार आहोत. ज्यांना कोणाला लिहायचे असेल त्यांनी ते शब्दार्थ लिहायचे आहे किंवा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. तर पाहूया शब्दार्थ.
अडवणे. अडवणे याचा अर्थ थांबवणे. पुढचा शब्द आहे सागर. सागर याचा अर्थ समुद्र. ओढे. ओढे याचा अर्थ ओहोळ किंवा नाले. खंत म्हणजे काळजी. प्रदूषित. प्रदूषित याचा अर्थ घाणेरडे किंवा डर्टी. पुढचं काही शब्दार्थ जे एकदम सोपे आहेत म्हणून मी ते शब्दार्थ घेतलेले नाहीये. जरी कोणाला हवे असेल तर त्यांनी मला कमेंट करून सांगायचं आहे, कारण मी लवकरच ह्या पाठाचा स्वाध्याय पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. म्हणून तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही ॲड करायचं असेल तर ते देखील कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायला विसरायचं नाही. आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवायचं आहे. आणि हे घंटीचं आयकॉन आहे ते देखील तुम्ही काय करायचं, प्रेस करून ठेवायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनल बरोबर मी काही चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करतच असते, त्याचबरोबर काही कम्युनिटी पोस्ट देखील करत असते. तर ह्या कम्युनिटी पोस्टमध्ये मी प्रश्नमंजुषेचे प्रश्न तुमच्यासाठी घेऊन येते, तर ते प्रश्न तुम्ही वाचायचे आहे आणि त्याचे उत्तर देखील काय करायचे आहे, तुम्हाला द्यायचे आहे. आणि जर तुमचं उत्तर चुकलं तर त्याचं तुम्हाला रिझन देखील तिथेच मिळणार आहे, म्हणून तुम्ही ते कम्युनिटी पोस्टचे देखील प्रश्न सॉल्व्ह करायचे आहे. आणि आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.